नमस्कार. नाश्ता असो किंवा संध्याकाळची छोटी भूक असो किंवा मुलांचा टिफिन असो, तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा नाश्त्याचा एक पदार्थ बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. नाश्त्याचे तेच ते पदार्थ खाऊन अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच कंटाळा येतो. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा मस्त नवीन असा नाश्त्याचा एक पदार्थ बनवणार आहोत. बनवायला सोपा आणि खायला तर अतिशय चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. तर हा पदार्थ अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा पदार्थ तयार होतो. तर इथे आपण प्रथम एक चटणी तयार करून घेणार आहोत. तीन ते चार हिरव्या मिरच्या, इथे मी तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सात ते आठ लसूण पाकळ्या छोट्या मोठ्या अशा घेतलेल्या आहेत. भरपूर अशी कोथिंबीर आणि एक मोठा चमचा आपण इथे बटरचा वापर करणार आहोत. बटरमुळे ह्या चटणीला छान अशी चव येते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही चटणी बनवून बघा. आणि चवीनुसार मीठ, बटरमध्ये थोडंसं मीठ असतं लक्षात ठेवा, आपण इथे चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. पाण्याचा वापर न करता ही चटणी आपण बारीक अशी वाटून घेतलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. इथे मी कांदा, टोमॅटो, काकडी आणि सिमला मिरची पातळ स्लाइस करून घेतलेले आहे. तर इथे आपण आता भाजून घेतलेल्या चपात्यांचा वापर करणार आहोत. ब्रेडपेक्षा अशा पद्धतीने चपातीचा वापर करून हे सँडविच बनवून देऊ शकता. चपातीला अशा पद्धतीने एक कट मारून घ्यायचा आणि अशा पद्धतीने फोल्ड करायचे. तर इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चपातीला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची. चपाती फोल्ड करून झाल्यानंतर थोडंसं दाब द्यायचं आणि अशा पद्धतीने चपाती आपण परत खोलून अशा पद्धतीने ठेवणार आहोत. तर इथे आपण आता चपातीला ही चटणी लावून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर पूर्ण चपातीला ही चटणी लावून घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. ह्या चटणीमुळे ह्या पदार्थाला छान अशी चव येते. नक्की एकदा अशा पद्धतीने हा सँडविच बनवून बघा. तर इथे आता हिरवी चटणी लावून झालेली आहे आणि आता आपण टोमॅटो सॉसचा वापर करणार आहोत. तर इथे आता टोमॅटो सॉस, लहान मुलांना टोमॅटो सॉस आवडतो, त्याच्यामुळे आपण एक बाजूला टोमॅटो सॉसचा वापर करणार आहोत. तर इथे आता टोमॅटो सॉस लावून झालेला आहे. टोमॅटो सॉस लावून झाल्यानंतर आपण जे टोमॅटो, कांदा आणि काकडी स्लाइस करून घेतलेले आहेत ते आपण आता चपातीवर ठेवणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा मुलांच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. उकडून घेतलेला बटाटा किंवा मशरूम, गाजर अशा पद्धतीने तुम्ही भाज्यांचा वापर करू शकता. तर इथे आपण आता टोमॅटो, सिमला मिरची, कांदा आणि काकडीचा वापर केलेला आहे. कांद्याचे मोठे असे स्लाइस आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने कांद्याच्या छोटे छोटे असं रिंग तयार करून ठेवू शकता. तर इथे आता सर्व भाज्या आपण व्यवस्थित अशा ठेवून झालेल्या आहेत. लहान मुलांना आवडणारं म्हणजे चीज, तर इथे आपण चीज स्लाइसचा वापर करणार आहोत. आवडत असल्यास वापरू शकता, नसेल आवडत नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण चीजची एक स्लाइस अशा पद्धतीने ठेवून देणार आहोत. तर इथे आता चीज ठेवल्यानंतर आपण अशा पद्धतीने चपातीला फोल्ड करून घेणार आहोत.
इथे तुम्ही पनीरचा सुद्धा वापर करू शकता. इथे आपण आता चपातीला अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असं चपातीला फोल्ड करून झालेलं आहे. फोल्ड करून झाल्यानंतर आपण फ्राय पॅनला थोडंसं बटर लावून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सर्व चपातीचे सँडविच बनवून घेणार आहोत. तर इथे आपण आता दुसरा चपातीचा सँडविच बनवून घेणार आहोत. तर इथे आपण चपातीला चटणी लावून झाल्यानंतर आपण टोमॅटो सॉस लावून घेणार आहोत. टोमॅटो सॉस लावून झाल्यानंतर आपण इथे आता भाज्यांचा वापर करणार आहोत. सिमला मिरची, कांदा, टोमॅटो आणि काकडीचा वापर करणार आहोत. तर इथे आता सर्व भाज्या आपण चपातीवर ठेवून झालेल्या आहेत. तर इथे आपण आता चीज स्लाइसचा वापर करणार आहोत. चीज स्लाइस ठेवून झाल्यानंतर आपण चपातीला फोल्ड करून घेणार आहोत. तर इथे आता चपातीला फोल्ड करून झालेलं आहे आणि सर्व अशाच पद्धतीने आपण चपातीचे सँडविच बनवून घेणार आहोत. अतिशय चविष्ट आणि अगदी झटपट तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हे सँडविच बनवून बघा. फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं बटर गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपण चपाती भाजून घेणार आहोत. म्हणजे जो चपातीचा सँडविच बनवून घेतलेला आहे तो अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर एक बाजू छान खरपूस अशी भाजून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये मस्त खमंग अशी चपातीचा सँडविच भाजून झालेला आहे. सर्व सँडविच आपण अशाच पद्धतीने खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. इथे आता चप चपातीचे सँडविच भाजून झालेले आहेत आणि आता आपण ते डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा चपातीचा सँडविच तयार होतो. अगदी सकाळच्या घाई गडबडीत किंवा मुलांच्या टिफिनमध्ये किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी असे हे चपातीचे सँडविच देऊ शकता. अतिशय चविष्ट असे हे सँडविच तयार होतात. नक्की एकदा अशा पद्धतीने हे सँडविच बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.